निसर्गरम्य दाट हिरवाईने नटलेल्या शांत परिसरात एक फार्म हाऊस होतं. ह्याच फार्म हाऊसच्या तळघरात हिरवळीच्या मागे लपलेलं होतं एक गुप्त साम्राज्य, जे दिवसाढवळ्या कुणालाही दिसत नव्हतं, कारण ते रात्रीच्या वेळेला चालायचं. इकडे रात्र म्हणजे परदेशात दिवस. येथील एका फोनच्या कॉलने अमेरिका कॅनडात बसलेले लोक घाबरायचे आणि सेकंदात त्यांची बँक खाती साफ व्हायची. पण या फसवणुकीच्या मागं नेमकं कोण होतं आणि Jalgaonच्या एका फार्म हाऊसच्या या खेळाशी काय संबंध आहे? Jalgaonचा पकडलेला तो नेता आणि त्याचा मंत्री गुलाबराव पाटलाशी काय संबंध आहे? चला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. रात्रीची वेळ, अमेरिका आणि कॅनडात बसलेल्या लोकांच्या फोनवर एक कॉल येतो. पुढच्याने आवाजातली खात्री दिली की सुरू व्हायची विचारपूस. सांगितलं जायचं, तुमच्या खात्यात काही गडबड आहे, आम्ही ती व्यवस्थित करू. क्षणभरात ते लोक आपली बँक माहिती कॉल करणाऱ्या व्यक्तीला सांगायचे आणि मग काय, पुढच्या काही सेकंदात त्यांचं अकाउंट रिकामं व्हायचं. हे एक दोन दिवस नाही तर अनेक वर्षांपासून चालत आलेलं आहे. कॅनडा सरकारनं तपास केला तेव्हा त्यांना कळालं की ही फसवणूक भारतातून सुरू आहे. त्यांनी भारताशी संपर्क केला. दिल्लीतून लगेच Jalgaon पोलिसांना फोन केले आणि समोर आलं एक मोठं कांड, ज्यानं भारतच नाही तर कॅनडा आणि अमेरिकेलाही हादरवून टाकले. Jalgaon पोलीस जेव्हा एका ठिकाणी पोहोचले त्यावेळी त्यांना एल के फार्म हाऊस नजरेस पडलं. त्यांनी आत जाऊन बघितलं तर फार्म हाऊसच्या तळघरात एक कॉल सेंटरच चालवलं जात असल्याचं त्यांच्या निदर्शनात आलं. त्यांनी या ठिकाणी रेड मारत एकतीस लॅपटॉप्स, सात मोबाईल्स आणि तब्बल पंचवीस ते तीस कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी विचारपूस केली तेव्हा सगळ्यांना धक्का बसला, कारण या संपूर्ण खेळाचा सूत्रधार होता Jalgaonचा माजी महापौर ललित कोल्हे. हे फार्म हाऊस सुद्धा त्याच्याच मालकीचं होतं. इथले कर्मचारी संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी यायचे आणि पहाटे तीन वाजेपर्यंत परदेशात कॉल करायचे, कारण त्याच वेळेला परदेशात दिवस असायचा. या मुलांचं काम म्हणजे परदेशी ग्राहकांचा डेटा वापरून व्ही पी एन आणि एक्सलाइट ॲपच्या माध्यमातून फसवणूक करणं. या फसवणुकीत ललित कोल्हेचे मास्टरमाइंड होते नरेंद्र आगारिया आणि राकेश आगारिया. त्यांनी बंगाल मुंबईतून प्रशिक्षित मुलं आणली होती. या मुलांना शिकवलं जायचं ॲमेझॉनच्या नावाने कसा कॉल करायचा, ग्राहकाला कसं घाबरवायचं आणि कशी त्याची माहिती मिळवायची. एकदा डेटा मिळाला की सेकंदात पैसे गायब आणि मग ती रक्कम थेट क्रिप्टोकरन्सीमध्ये बदलली जायची. पुढे हवालाच्या माध्यमातून भारतात परत आणली जायची. पोलिसांना दिल्लीहून मिळालेल्या गुप्त माहितीवरून रविवारी म्हणजेच अठ्ठावीस सप्टेंबरला दुपारी फार्म हाऊसवर धाड टाकली गेली.
सहा तासांच्या या ऑपरेशननंतर आठ आरोपींना पकडलं गेलं. आरोपींमध्ये ललित कोल्हे, नरेंद्र आगारिया, राकेश आगारिया, शहाबाज आलम, शकीब आलम, जिशान नुरी, हाशिर रशीद आणि एक कुक अलीभाई. तर मुंबईचे अकबर आणि आदिल आणि इम्रान हे सुद्धा या नेटवर्कचे भागीदार असल्याचं समोर आलं. आश्चर्य म्हणजे या टोळीनं फक्त कॉल सेंटरच नव्हे तर बेटिंग रॅकेटही चालवलं होतं. या स्कॅममधून मिळालेली रक्कम थेट ललित कोल्हेच्या बँक खात्यावर यायची. Jalgaon सायबर पोलीस ठाण्याचे पी I Mustafa Beg Hisabeg Mirza यांच्या तक्रारीवरून ही कारवाई झाली. एकोणतीस सप्टेंबरला सात आरोपींना न्यायालयात हजर केलं गेलं आणि त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. आता पोलीस तपास अजून खोलात करतायत आणि यामध्ये आणखीन मोठ्या राजकीय नावांचाही उलगडा होऊ शकतो अशी चर्चा रंगली. पण ही पहिलीच वेळ नाही की ललित कोल्हे अडचणीत सापडलाय. याआधी त्याच्या पाचव्या पत्नीला केलेल्या मारहाणीची दखल थेट उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी घेतली होती. खंडणी, मारहाण, जीवे मारण्याचा प्रयत्न असे कित्येक गुन्हे त्याच्या नावावर आहेत. पण प्रत्येक वेळी राजकीय ओळखीमुळे तो सुटला. जळगावचा महापौर राहिलेला ललित कोल्हे हा शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांचा एकदम जवळचा सहकारी आहे. गुलाबरावांच्या छत्रछायेखाली त्याने अनेक गैरप्रकार केल्याचा आरोप होतोय. प्रत्येक वेळी गुलाबराव पाटील त्याला वाचवायचे, पण यावेळी थेट कॅनडा सरकारने भारत सरकारला कॉल करून ललित कोल्हेचा स्कॅम सांगितलाय. त्यामुळे गुलाबराव पाटील सध्या तरी या बाबतीत काहीच बोलले नाहीयेत. त्यांच्यावर आता राजकीय आरोप होतील, त्यावेळी ते या आरोपांना कशा प्रकारे उत्तर देतील हे पाहावं लागेल. दरम्यान Jalgaon महापालिकेच्या निवडणुका तोंडावर असताना शिंदे गटाच्या या नेत्यावरची कारवाई काय राजकीय संदेश देऊ इच्छिते असा एक प्रश्न उपस्थित होतोय. गेल्या काही दिवसांपासून कॅन्टीनमधील फायटिंगमुळे चर्चेत आलेले शिंदे गटाचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड, पैशांच्या बॅगेमुळे चर्चेत आलेले मंत्री संजय शिरसाट, टेस्ला कारच्या खरेदीमुळे डोळ्यात आलेले मंत्री प्रतापराव सरनाईक आणि आता ललित कोल्हेमुळे अडचणीत सापडलेले गुलाबराव पाटील यांच्यामुळे शिंदे देखील अडचणीत येऊ शकतात. ललित कोल्हेच्या फार्म हाऊसच्या तळघरातून उघड झालेला हा काळाकुट्ट कारभार फक्त पैशांचा खेळ नव्हे तर राजकीय गोटालाही हादरा देणार आहे. या प्रकरणातून आणखीन कोण कोण अडचणीत येऊ शकतं? Jalgaon शहरात सुरू असलेलं हे आंतरराष्ट्रीय रॅकेट राजकीय छत्रछाया असल्याशिवाय सुरू होऊच शकत नाही. त्यामुळे Jalgaon पोलिसांना याची खबर नसेल याची काय गॅरंटी? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही karyarambh चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.